आजचे उडीद बाजारभाव. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील सर्व बाजार समितीमधील उडीद शेतमाल आवक व बाजारभाव पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर उडीद उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी खूपच महत्त्वाचा व्हिडिओ आहे. आणि आपल्या सर्व बाजार समितीमधील रोजचे ताजे उडीद बाजारभाव पाहायचे असल्यास आपल्या M R Sunil Tiwari official या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून रोजचे ताजे अपडेट मिळत राहील. चॅनलवर कुणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला, कमेंट, शेअर करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया.
अरे मेरे को तो मेरे को तो ऐसा धक धक हो रहा है. मेरे को भी हो रहा, देखिए.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, कसे आहात? चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ सुरू करण्याआधी मी शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण सूचना देत आहे. सोयाबीन कापूस अनुदानासाठी जे शेतकऱ्यांनी अप्लाय केले, त्यांचे ज्यांचे यादीमध्ये नाव आहे त्यांनी के वाय सी करणे अनिवार्य आहे. यादीमध्ये तुमचंही नाव आहे का बघा आणि के वाय सी करून घ्या. चला तर मग मित्रांनो, पाहूया आजचे उडदाचे बाजारभाव. बाजार समिती आहे अहमदनगर. आवक आलेली आहे तीनशे बावीस. कमीत कमी भाव लागलेले आहे सहा हजार रुपये, जास्तीत जास्त भाव लागलेले सात हजार रुपये, सर्वसाधारण भाव लागलेले साडेसहा हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे लासलगाव निफाड. आवक आलेली आहे दोन. कमीत कमी भाव लागलेले सहा हजार दोनशे एक रुपये ते जास्तीत जास्त भाव लागलेले सात हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण भाव लागलेले सहा हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती पाहूया आपण पुणे. आवक आलेली आहे चार. कमीत कमी भाव लागलेले नऊ हजार नऊशे ते जास्तीत जास्त भाव लागलेले दहा हजार पाचशे, सर्वसाधारण भाव लागलेले दहा हजार दोनशे. पुढील बाजार समिती आहे दोंडाईचा. आवक आहे दोन. कमीत कमी भाव लागलेला आहे पाच हजार सहाशे ते जास्तीत जास्त भाव लागलेले सात हजार एकशे बावीस, सर्वसाधारण भाव लागलेले सहा हजार पाच हजार सहाशे. पुढील बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली आहे चौदा. कमीत कमी भाव लागलेला आहे चार हजार सातशे पंच्याहत्तर, सर्वसाधारण भाव लागलेला आहे, सॉरी, जास्तीत जास्त भाव लागले चार हजार सातशे पंच्याहत्तर, सर्वसाधारण भाव लागले चार हजार सातशे पंच्याहत्तर. पुढील बाजार समिती आहे नंदुरबार. आवक आलेली आहे दोन.
कमीत कमी दर लागले चार हजार आठशे अकरा रुपये ते जास्तीत जास्त दर लागले चार हजार आठशे अकरा रुपये. सर्वसाधारण भाव लागले चार हजार आठशे अकरा रुपये. पुढील बाजार समिती आहे राहुरी वांबोरी. आवक आहे पंधरा. कमीत कमी भाव लागलेले पाच हजार आठशे ते जास्तीत जास्त भाव लागलेले सहा हजार तीनशे पन्नास रुपये. सर्वसाधारण भाव लागलेले सहा हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती पाहूया कारंजा. आवक आलेली आहे दीडशे. कमीत कमी भाव लागलेले सहा हजार रुपये, जास्तीत जास्त भाव लागलेले सात हजार आठशे तीस रुपये. सर्वसाधारण भाव लागलेले सहा हजार पाचशे पाच रुपये. पुढील बाजार समिती पाहूया बीड. जात हायब्रिडमध्ये आहे. एकशे एकोणतीस आवक आहे. कमीत कमी भाव लागलेले आहे चार हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त भाव लागलेले आहे सात हजार पाचशे एक रुपया. सर्वसाधारण भाव लागलेला आहे सहा हजार सहाशे शहात्तर. बाजार समिती आहे पिंपळगाव कंसात ब पालेघर पालखेड. जात आहे हायब्रिडमध्ये. आवक आहे एक. कमीत कमी भाव लागलेले आहे चार हजार रुपये ते जास्तीत जास्त भाव लागलेले आहे साडेचार हजार रुपये. सर्वसाधारण भाव लागलेले चार हजार दोनशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अकोला. जात आहे काळा. आवक आहे एकशे पस्तीस. कमीत कमी भाव लागलेले सहा हजार शंभर रुपये ते जास्तीत जास्त भाव लागले सात हजार चारशे रुपये. सर्वसाधारण भाव लागले सात हजार पंचावन्न रुपये. पुढील बाजार समिती आहे धुळे. जात आहे काळा. आवक आहे अकरा. कमीत कमी भाव लागलेले अडीच हजार रुपये ते जास्तीत जास्त भाव लागलेले आठ हजार आठशे दहा रुपये. सर्वसाधारण भाव लागलेले सहा हजार चारशे रुपये. धुळे बाजार समिती आवक कमी आलेली आहे. बाजार समिती आहे जळगाव. जात आहे काळा. आवक आहे अठ्ठ्याहत्तर. कमीत कमी भाव लागलेले पाच हजार आठशे अकरा रुपये ते जास्तीत जास्त भाव लागलेले सात हजार पन्नास रुपये. सर्वसाधारण भाव लागलेला आहे सहा हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती आहे चिखली. जात आहे काळा. आवक आहे पंच्याहत्तर. कमीत कमी भाव लागलेले पाच हजार आठशे ते जास्तीत जास्त भाव लागले सात हजार दोनशे तीस रुपये. सर्वसाधारण भाव लागलेले सहा हजार पाचशे पंधरा रुपये. पुढील बाजार समिती आहे देगलूर. जात आहे काळा. आवक आहे बेचाळीस. कमीत कमी भाव लागलेले पाच हजार शंभर रुपये. सर्वसाधारण भाव लागले सहा हजार आठशे रुपये.
सॉरी जास्तीत जास्त भाव लागलेला आहे सात हजार दोनशे तीस रुपये, सहा हजार आठशे रुपये. ते सर्वसाधारण भाव लागलेले पाच हजार नऊशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे वाशिम, जात आहे काळा, आवक आहे तीस, कमीत कमी भाव लागलेला आहे सहा हजार पाचशे सत्तर रुपये, ते जास्तीत जास्त भाव लागलेले सात हजार एकशे एक रुपया. सर्वसाधारण भाव लागलेला आहे सहा हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती आहे वाशिम अनसिंगा, जात आहे काळा, आवक आहे नऊ, कमीत कमी भाव लागलेले सात हजार एकशे पन्नास रुपये, ते जास्तीत जास्त भाव लागलेले सात हजार नऊशे नव्वद रुपये. सर्वसाधारण भाव लागलेले सात हजार चारशे रुपये. बाजार समिती आहे पैठण, जात आहे काळा, आवक आहे सात, कमीत कमी भाव लागलेले पाच हजार पाचशे रुपये. सर्वसाधारण भाव लागलेला आहे पाच हजार नऊशे एक्कावन्न रुपये. सॉरी जास्तीत जास्त भाव आहे पाच हजार नऊशे एक्कावन्न रुपये. सर्वसाधारण भाव लागलेले पाच हजार नऊशे रुपये. बाजार समिती आहे अमळनेर, जात आहे काळा, आवक आहे पंधरा, कमीत कमी भाव लागलेला आहे सहा हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त भाव लागलेला आहे आठ हजार एकशे एक्कावन्न रुपये. सर्वसाधारण दर लागलेला आहे आठ हजार एकशे एक्कावन्न रुपये. बाजार समिती आहे हिंगोली, जात आहे काळा, आवक आहे तेहतीस, कमीत कमी भाव लागलेले सहा हजार शंभर रुपये, ते जास्तीत जास्त भाव लागलेले आहे साडेसहा हजार रुपये. सर्वसाधारण भाव लागले सहा हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे मलकापूर, जात आहे काळा, आवक आहे पस्तीस रुपये, कमीत कमी भाव लागलेला आहे पाच हजार पाचशे, ते जास्तीत जास्त भाव लागलेले सहा हजार पाचशे. सर्वसाधारण भाव लागले पाच हजार पाचशे. बाजार समिती आहे शेगाव, जात आहे काळा, आवक आहे पस्तीस, कमीत कमी भाव लागलेला आहे पाच हजार पाचशे, ते जास्तीत जास्त भाव लागलेले आहे साडेसहा हजार. सर्वसाधारण भाव लागलेले साडेपाच हजार. बाजार समिती आहे शेगाव भोदेगाव, जात आहे काळा, आवक आहे एकतीस, कमीत कमी भाव लागलेले सहा हजार तीनशे, ते जास्तीत जास्त भाव लागलेले सहा हजार पाचशे. सर्वसाधारण भाव लागलेला आहे सहा हजार तीनशे. बाजार समिती आहे देऊळगाव राजा, जात आहे काळा, आवक आहे दोन, कमीत कमी भाव लागलेला आहे चार हजार रुपये, ते जास्तीत जास्त भाव लागलेले आहे साडेसहा हजार रुपये. सर्वसाधारण भाव लागलेले आहे सहा हजार रुपये. बाजार समिती आहे निलंगा, जात आहे काळा, आवक आहे एकशे चार, कमीत कमी भाव लागलेला आहे पाच हजार पाचशे, ते जास्तीत जास्त भाव लागलेले आहे सात हजार रुपये. सर्वसाधारण भाव लागलेला आहे सहा हजार दोनशे.
बाजार समिती आहे औराद शहाजानी, जात आहे काळा, आवक आहे दोनशे चव्वेचाळीस. कमीत कमी भाव लागले चार हजार नऊशे एक रुपया, जास्तीत जास्त भाव लागलेले साडेसात हजार रुपये. सर्वसाधारण भाव लागले सहा हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती पाहूया आपण तुळजापूर, जात आहे काळा, आवक आहे शंभर. कमीत कमी भाव लागले सहा हजार दोनशे ते जास्तीत जास्त भाव लागलेला आहे सात हजार सहाशे पन्नास. सर्वसाधारण भाव आहे सात हजार दोनशे. आजचे बाजार मार्केट खालावलेले आहे. बाजार समिती आहे अमरावती, जात आहे लोकलमध्ये, आवक आलेले आहे तीन. कमीत कमी भाव लागलेले साडेसहा हजार रुपये ते जास्तीत जास्त भाव लागले सात हजार शंभर रुपये. सर्वसाधारण भाव लागले सहा हजार आठशे रुपये. बाजार समिती आहे सांगली, जात आहे लोकलमध्ये, आवक आलेली आहे तेरा. कमीत कमी भाव लागलेला आहे साडेसात हजार रुपये, जास्तीत जास्त भाव लागलेला आहे आठ हजार रुपये. सर्वसाधारण भाव लागले सात हजार सातशे पन्नास रुपये. सांगली बाजार समिती आजचा बाजारभाव एकदम छान आहे, उत्तम आहे, चढलेला आहे. बाजार समिती आहे मुंबई, जात आहे लोकलमध्ये, आवक आहे एकशे सत्याऐंशी. कमीत कमी भाव लागलेले साडेनऊ हजार रुपये ते जास्तीत जास्त भाव लागलेले अकरा हजार रुपये. सर्वसाधारण भाव लागले दहा हजार तीनशे रुपये. बाजार समिती आहे जामखेड, जात आहे लोकलमध्ये, कमीत कमी भाव लागलेले सोळाशे सॉरी सोळाशे चौसष्ट आवक आहे. कमीत कमी भाव आहे साडेसहा हजार रुपये, जास्तीत जास्त भाव आहे सात हजार सातशे रुपये. सर्वसाधारण भाव आहे सात हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती आहे मुरुम, जात आहे लोकलमध्ये, कमीत कमी भाव लागलेला आहे सॉरी पाचशे तीस आवक आहे. कमीत कमी भाव लागलेले सहा हजार चारशे शहाऐंशी ते जास्तीत जास्त भाव लागले सात हजार नऊशे तीस रुपये. सर्वसाधारण भाव लागलेला आहे सात हजार दोनशे चोवीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे परंडा, जात आहे लोकलमध्ये, आवक आहे एक्क्याऐंशी. कमीत कमी भाव लागलेले सात हजार रुपये ते जास्तीत जास्त भाव लागलेला आहे सात हजार तीनशे रुपये. सर्वसाधारण भाव आहे सात हजार दोनशे रुपये. बाजार समिती आहे सोलापूर, जात आहे मोगलाईमध्ये, आवक आलेली आहे दोनशे बासष्ट. कमीत कमी भाव लागलेला आहे सहा हजार दोनशे ते जास्तीत जास्त भाव लागलेले आहे आठ हजार एकशे दहा रुपये. सर्वसाधारण भाव लागले सात हजार सहाशे पन्नास रुपये. बाजार समिती आहे कल्याण, जात आहे मोगलाईमध्ये, आवक आलेली आहे तीन. कमीत कमी भाव लागलेले नऊ हजार सहाशे ते जास्तीत जास्त भाव लागलेले आहे नऊ हजार आठशे. सर्वसाधारण भाव लागले नऊ हजार सातशे. हे आहेत आजचे उडीद बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, तुमची बाजार समिती कुठली आहे ते सांगा. तुम्हाला आवक तुम्हाला काय बाजारभाव लागला तेही कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.